भीमाकोरेगाव विजेस्तंभाच्या विविध वी मागण्यांसाठी भीमा कोरेगाव ते मंत्रालय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानावर सन्मान मोर्चाचे बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भीमा कोरेगाव विजयस्तंभ सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे तरी लाखो भीमसैनिकांनी या सन्मान मार्च मध्ये सहभागी होण्याचे आवाहन भीमा कोरेगाव विजयस्तंभाचे सेवा संघाचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे यांनी केले आहे यावेळी निलेश गायकवाड दीपांकर इंगोले विशाल सोनवाने सर्व पदाधिकारी उपस्थित होते आज आपण भीमा कोरेगाव रंगसंभ सेवा संघाच्या माध्यमातून ही जी काही पत्रकार परिषद आहे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो खरं तर आजचा महत्वाचा विषय आपल्याला सर्वांना माहीत आहे की एक जानेवारी दरवर्षी एक जानेवारीला शौर्य दिनाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी कोरेगाव भीमा जयस्तंभ फिरणे वाटा या ठिकाणी संपन्न होत असतो आणि पूर्वी महाराष्ट्रातील लाखो लोक यायचे आता देशभरातून लाखो लोक येतात नवे नवे तर मागील वर्षी दुबई असेल इंग्लंड असेल श्रीलंका असेल किंवा ऑस्ट्रेलियातील काही बांधव त्या ठिकाणी येऊन मानवताना देऊन गेलेले आहेत म्हणजे इंग्लंडचं शिष्टमंडळ मध्यंतरी आल्यानंतर त्यांनी आपल्या पूर्वजांनी तो इं, स्तंभ कशा पद्धतीने उभा केला याचा इतिहास काय हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आता त्याच्यावर मोठ्या प्रमाणात अभ्यास देखील चालू आहे या जयस्तंभाला कमीत कमी अ हे युद्ध एक जानेवारी अठराशे अठरा ला झालं होतं आणि हे युद्ध झाल्यानंतर अगदी सत्तावीस म्हणजे अठराशे सत्तावीस पर्यंत हा जयस्तंभ उभा केला गेला होता आता या स्तंभाला दोनशे पाच वर्ष पूर्ण होऊन गेलेले आणि या दोनशे पाच वर्षात आपला देश स्वतंत्र होऊन आता एवढा काळ लोटल्यानंतर देखील प्रशासनाचं तिथे कोणच मंत्री महोदय त्या ठिकाणी येत नाही अगदी एक जानेवारी दोन हजार अठराला दंग झाल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी प्रथमता त्या ठिकाणी भेट दिली आणि एवढं दुर्लक्षित केलं जातो विजयस्तंभ की जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी इंग्लंडमध्ये त्याच्या पुस्तकामध्ये वाचन केलं आणि तो जयस्तंभ कुठे हे शोधत शोधत या ठिकाणी तो शोधला आणि तिथं त्यावेळेसचे जे काही पूर्वीचे महार असतील आताचे बौद्ध संपूर्ण यांना सांगितलं की तुमचे पूर्वज हे खूप शूरवीर होते महान होते आणि तेव्हापासून बाबासाहेबांची व्हिजिट झाल्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणात गर्दी होत गेली आज दोनशे वर्षानंतर कमीत कमी वीस ते पंचवीस लाख लोक शौर्य दिने त्या ठिकाणी येऊन मानवना देत असतात आणि एक जानेवारी दोन हजार अठरा ला ज्यावेळेस त्या युद्धाला दोनशे वर्ष पूर्ण होत होते त्यावेळेस आम्ही आमच्या कोरेगाव विमा विजयस्तंभ सेवा संघाच्या माध्यमातून अंदाजे पन्नास लाख लोक त्या ठिकाणी देशभरातून आली पाहिजे आणि त्यांनी मानवंदना दिली पाहिजे हा आमचा संकल्प होता त्या पद्धतीने आम्ही तयारी देखील केली होती अगदी छत्रपती शिवाजी महाराज असतील शाहू महाराज असतील महात्मा फुले असतील बाबासाहेब असतील सर्व महापुरुषांचे स्टॅच्यू पुतळ्या त्या ठिकाणी आम्ही घेऊन त्या ठिकाणी आम्ही फाउंटन देखील केले म्हणजे फाउंटन आपलं जे काही कारण वगैरे जेवढा आम्हाला त्या ठिकाणी चांगलं करता येईल ते पहिल्यांदाच आम्ही चांगलं केलं होतं तो संपूर्ण आम्ही संपूर्ण फुलांनी सजवला होता परंतु तिथे जी घटना घडली तिथे जी दंगल झाली त्या दंगलीनंतर जयस्तंभाला एक वेगळं वलन मिळालं तो जयस्तंभ आम्ही ज्या पद्धतीने प्रयत्न करत होतो त्याच्याही दोन पटीने जास्त तो प्रचार प्रसार झाला त्या जयस्तंभा आणि आता अधिकच लोकांची संख्या त्या ठिकाणी वाढलेली ह्या पत्रकार परिषदेच्या ज्या काही माझ्या मागण्या आहेत मी जो काही विजय स्तंभ सन्मान मोर्चा किंवा लाँग मार्च काढणार आहे जयस्तंभ ते मुंबई हा लाँग मार्च असा असणार आहे की आम्ही पायी मोर्चा काढणार आहोत या पायी मोर्चामध्ये शेकडो हजारो आम्ही महाराष्ट्रभर याचा प्रचार प्रसार झालेला आहे आम्हाला महाराष्ट्रातून कोण येत आहेत ते आम्ही येणार आहोत तर कदाचित पाच ते दहा हजार लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील त्याचं नियोजन आमचं मोठ्या प्रमाणात चालू आहे आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत जय स्तंभाच्या संदर्भात त्या मागण्या मी आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवतोय की जय स्तंभावर मागील अकरा वर्षापूर्वी पावसाळ्यात वीज कोसळली होती वीज कोसळल्यानंतर जय स्तंभाचा वरचा जो भाग आहे त्याचे जे काही दगड आहेत विटाच्या आकाराचे ते दगड काही कोसळले होते आणि मग तिथे सैनिकांनी म्हणजे आपण मिलिटरी म्हणतो या सैनिकांनी तो स्तंभ दुरुस्त केला परंतु एकदा दुरुस्त केल्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि मग त्यांनी जे दुरुस्त केलंय तिथून दरवर्षी पावसाचं पाणी आतमध्ये जाते म्हणजे आज जर जयस्तंभ तुम्ही पाहिला ते तर त्या जयस्तंभाच्या इतरत्र भागातून आपण आपलं पावसाळ्यात जसं घरात पाणी शिरल्यानंतर आपल्या घराची भिंत फुकते आणि ती पडण्याची भीती असते तर तशी परिस्थिती जयस्तंभाच्या बाबतीत घडलेली आहे आणि आम्ही स्थानिक समिती म्हणून गेले एकवीस वर्ष त्या ठिकाणी काम करत असताना आमचं कर्तव्य म्हणा किंवा आमची जबाबदारी म्हणा की जयस्तंभाची आजची परिस्थिती ही समाजासमोर महाराष्ट्रावर देशभर गेली पाहिजे उद्या जर या ठिकाणी एखादी दुर्घटना घडली तर आपल्या सर्वांना माहिती आहे राम मंदिर किंवा बाबरी मस्जिद मध्ये ज्या पद्धतीने कोर्टात हा विषय गेला आणि प्रलंबित राहिला राम मंदिराचा विषय हा आता मार्गी लागला कधी तर भारतीय जनता पार्टीचा भारती भारती सरकार आल्यावर त्यांनी तो विषय मार्गी लावला परंतु जयस्तंभाची जर पडझड झाली तर दलित नेत्यांची एकंदरीत अवस्था बघता मला वाटत नाही जयस्तंभ परत उभा राहील मग तो पडू न देणं हे नेत्यांनी जरी दुर्लक्ष केलं असलं तरी एक समाज म्हणून किंवा स्थानिक म्हणून आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून आम्ही ते पार पाडण्यासाठी जयस्तंभावर जी वीज कोसळली होती आणि त्या वीज घरच्या बाजूने जे काही पाणी जाऊन आता जयस्तंभाच्या विटा वगैरे दगडी जे काय आता सध्या परिस्थिती हल्लेल्या आहेत ते विटा त्याची जर आता लवकर दुरुस्ती नाही झाली तर येणाऱ्या काळात तिथे मोठी दुर्घटना घडू शकते तो एक विषय तर ते दुरुस्ती तात्काळ करावी एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी कोरेगाव विमा येथे झालेली दंगल व तीन जानेवारी दोन हजार अठरा रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी बंद पुकारला होता भारत बंद होता तर ह्या दोन दिवसामध्ये आपल्या किंवा मराठा समाजाच्या ह्या दोन्ही समाजाच्या मुलांवर कमीत कमी तीस ते चौतीस हजार मुलांवर गुन्हे दाखल झालेले आज ज्यावेळेस मुलांचे आम्हाला फोन येतात की आम्हाला शिक्षणात अडचण येतात किंवा आम्हाला नोकरीत अडचणी येतात तर त्यांच्यासाठी अजूनपर्यंत कोण धावून गेलेलं नाही आणि ती दंगल झाल्यानंतरच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी एक एक दोन हजार अठरा ला जी दंगल झाली त्याच्यानंतर त्याच साली म्हणजे दोन ते तीन महिन्यानंतरच त्यांनी एक जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये असं सांगितलं शिंदे नावाची समिती नेमली पोलीस महासंचालक त्यांना बरोबरीला दिले आणि तिथं असं सांगितलं गेलं की जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत जसे दरोडा असेल खून असेल किंवा तीनशे सात सारखे गुन्हे असतील ज्या मुलांवर ते गुन्हे सोडून बाकीचे सगळे गुन्हे आम्ही मागे घेतो रे परंतु ते गुन्हे अजून देखील मागे घेतलेले नाही म्हणून आपल्या मुलांचं जे काय शिक्षण असेल नोकरी असेल याला अडचणी निर्माण होत आहेत म्हणून ते गुन्हे ताबडतोब मागे घ्यावे मग ते मराठा समाजाचे असो त्याच्यामध्ये त्यामध्ये असाही उल्लेख आहे की मराठा आंदोलनाचे देखील गुन्हे आपण आरक्षणासंदर्भात झालेले ते देखील मागे घेण्यात यावेत ते सगळेच गुन्हे मागे घेण्यासाठी हा लाँग मार्च आहे आमचा तिसरा विषय असा आहे की एक जानेवारी दोन हजार एकोणीस ला ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार तयार झालं आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाले तेव्हा प्रथमच अजितदादा पवार जयस्तंभाला मानवना देण्यासाठी आले होते महाराष्ट्रातले पहिले उपमुख्यमंत्री असे ज्यांनी तिथे मानवंदना दिली त्यांनी तिथली परिस्थिती बघितल्यानंतर त्यांनी एक घोषणा केली की मी ह्या जयस्तंभाच्या विकास कामासाठी शंभर कोटीचा निधी या ठिकाणी आपल्याला देत आहे देणार आहे आणि जयस्तंभाला ही जागा अपुरी पडतीय विकास कामासाठी तर आजूबाजूची जी जागा आहे जयस्तंभाची तर ती विकत घेऊन तिच्यावर आपण विकास कामं करूया खर तर तो निधी फार कमी आहे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि जयस्तंभ या दोन्ही पर्यटन या दोन्ही ऐतिहासिक स्थळाला एकाच वेळे निधीची घोषणा झाली होती तिथे निधी आलेला आहे चांगली गोष्ट आहे आनंदाची गोष्ट आहे पण जयस्तंभाला सुद्धा निधी आला पाहिजे होता ही आमची एक प्रमुख मागणी आहे मी ज्यावेळेस अकरा अकरा दोन हजार टाकला मान्य जिल्हाधिकारी असेल समाज कल्याण आयुक्त असेल तर त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा निधी या ठिकाणी आलेला नाहीये म्हणून आदितदा त्यावेळेस जी घोषणा केली त्यावेळेस आम्हाला खूप बरं वाटलं होतं समाजाला चांगला मेसेज केला होता महाराष्ट्रात की बाबा कुठला तरी एक नेता आपल्याकडे आला आणि त्यांनी जयस्तंभासाठी त्यांनी एक जबाबदारी स्वीकारली आणि ते काम केलं परंतु आम्ही ज्यावेळेस विचारायला जातो पत्रकार करतो त्यावेळेस सांगितलं जातं की कोर्टची केस ठीक आहे ना कोर्टची केस आहे कोर्ट तर ती जयस्तंभाची जी काय मूळची जागा आहे दहा एकर त्याच्यावर कोर्टची केस आहे आजूबाजूच्या जागा अधिग्रहण करायला काही हरकत नाही म्हणून आमचा तो एक विषय किती जागा लवकरात लवकर अधिग्रहण करण्यात आली एक जानेवारी दोन हजार अठरा पासून शिवरे शिवरे दिन योजनेसाठी बाकीच्या माध्यमातून अंदाजे दहा कोटी रुपये खर्च करण्यात येईल मुळात लक्षात घ्या बाकी ही संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आहे तिचा मूळ उद्देश हाच आहे की संशोधन करणं हा तिचा उद्देश आहे परंतु अतिशय चुकीच्या पद्धतीने बारतीचा पैसा फेलोशिप्ला स्कॉलरशिप ह्या सगळ्या गोष्टी सोडून तिथं नियोजनासाठी खर्च केला जातो आपण आळंदीचे कार्यक्रम पाहतो आपल्या भागात आहे आपण पंढरपूरचे पाहतो किंवा हे जे कार्यक्रम आहेत ह्या तिथे ज्या पद्धतीने निधी उपलब्ध करून दिला जातो अगदी त्याच पद्धतीने हा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे बार्टीला ह्या विषयातून बाजूला गेलं पाहिजे किंवा बार्टीचा पैसा या ठिकाणी वापरला नाही पाहिजे हा एक आमचा प्रमुख मुद्दा आहे दुसरा मुद्दा असा आहे की जयस्तंभ महाराज समाधी अगदी चार ते पाच किलोमीटर अंतरावर ही दोन्ही ऐतिहासिक स्थळ आहेत दोन्ही ऐतिहासिक स्थळांना संपूर्ण महाराष्ट्रातून आपले जे काय अनुयायी हे मानवधना देण्यासाठी येत असतात त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात या दोन्ही ऐतिहासिक स्थळांचा पुणे दर्शन मध्ये समावेश करण्यात यावा ज्या पद्धतीने पुण्यातील बाहेरची मंडळी असेल परराज्यातील मंडळी असतात किंवा पुण्यात आल्यानंतर पुण्यामध्ये काय काय पाहण्यासारखे किंवा कुठले ऐतिहासिक स्थळ आहे हे पाण्यासाठी ज्यावेळेस पुणे दर्शन बस मध्ये जाऊन बसतात आणि त्यांना ज्या पद्धतीने शनिवारवाडा असेल किंवा इतर इतर ठिकाणी फिरवलं जातं तर त्यांना अगदी जयस्तंभ आणि संभाजी महाराजांचा समाधी असतं हे पुणे दर्शन मध्ये समावेश करून ते देखील ते देखील त्यांना दाखवण्यात यावं आणि या दोन्ही ऐतिहासिक स्थळांचा इतिहास शासनाने त्यांच्या माध्यमातून इतिहासाचा ठिकाणी लावण्यात यावा म्हणजे इतिहासाची जी काय लोकांच्या मनात काय मनस्थिती असते ही होणार जय स्तंभावर एकोणीशे एकाहत्तरच्या युद्धातील सैनिकांची काळी पाठी लावण्यात आलेली आहे ही स्तंभाचा जो इतिहास आहे हा एक जानेवारी अठराशे अठराचा आहे त्यावेळेस भारत देश स्वतंत्र नव्हता त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती परंतु स्तंभावर चुकीच्या पद्धतीने ही काळी पाठी लावलेली आहे की जी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातली आहे तर ती पाठी त्या ठिकाणी लावली नाही पाहिजे त्या पाठीचा देखील आपण सर्वजण सन्मान करतो ती मान सन्मानाने त्याच्यासाठी एखादा वेगळा स्तंभ शासनाने किंवा केंद्र सरकारने उभारला पाहिजे ती पाठी त्या ठिकाणी लावली पाहिजे आणि ह्या जयस्तंभापासून ती हा एक याच्यासाठी खूप आंदोलन झाले आतापर्यंत बऱ्याच पक्ष संघटना यांनी खूप आंदोलन केलेली आहे तर ते देखील आमच्या तो देखील आमचा विषय या ठिकाणी आहे शेवटचा विषय असा आहे जयस्तंभ या ठिकाणी देशभरातून भीम सैनिक येत असतात त्यांच्यासाठी पुणे स्टेशन ते जयस्तंभ अशी स्वतंत्र बस व्यवस्था करण्यात म्हणजे येणार कायमस्वरूपी असावी जेव्हा लोक येतात तेव्हा जयस्तंभाला येण्यासाठी लोकांना खूप अडचण होते तिथं पोचण्यासाठी आणि तिथं आल्यानंतर तिथे जे काही आपले लोक येतात तर तिथं पिण्याचं पाणी किंवा त्यांच्यासाठी जे काही टाकल्या सुविधा मध्ये प्रामुख्याने सुलभ शौचालय असेल पिण्याचं पाणी असेल किंवा निवासाची व्यवस्था असेल अशी कुठलीच व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली नाही आणि गेले अकरा ते बारा वर्ष मान्य जिल्हाधिकारी असेल मुख्यमंत्री असेल यांना पत्रव्यवहार करतोय एवढंच काय तर एक जानेवारी दोन हजार अठरा ला दंगल झाल्यानंतर तिथे जे काही एसआरपीची टीम होती पोलीस होते त्यांना सुद्धा आंघोळीची व्यवस्था नव्हती शौचाची व्यवस्था नव्हती एवढी दयनीय अवस्था त्या ठिकाणी तर ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी आणि एक जानेवारीला वे प्रत्येक वेळेस आपल्या लाखो गाड्या येतात तिथं पार्किंगची व्यवस्था नसते मग कोणाकोणतरी खासगी जागा भाड्यातात घ्यावं लागतात किंवा एकत्र गाड्या लागतात आणि गाडी लावायला जागा असल्यामुळं लोक रस्त्याला पार्किंग करतात आणि जे समगडे पाच वा दहा किलोमीटर चालत येतात सर्व त्या ठिकाणी जाम परिस्थिती येते म्हणजे ट्रॅफिक जाम होणं किंवा लोक वेळेवर न पोहोचणं अशी परिस्थिती निर्माण होती त्याच्यामध्ये वेवृद्ध माणसं जास्त असतात त्यांना खूप चालावं लागतं त्याच्यामध्ये आमच्या गरोदर कधी कधी महिला भगिनी असतात लहान मुलं असतात त्यांच्याकडे या सर्वांचा त्रास वाचवण्यासाठी आजूबाजूच्या गावामध्ये म्हणजे जयस्तंभ ज्या गावात आहे पेरणे गावात तिथे कमीत कमी तीनशे ते चारशे एकरचं गायरण आहे तर तिथं आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मागील तीन चार पत्रे के कि पन्नासे, पन्नासे के एक एक ते चार वर्षापासून विनंती करतोय व्यवहार केलेला आहे की तुम्ही तिथे पन्नास किंवा शंभर एक दिवसासाठी तुम्ही त्या ठिकाणी आरक्षण टाकून द्यावं की जेणेकरून जयस्तंभ येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढेल आणि त्या कार्यक्रमात सुरळीतपणा येईल तर या सर्व गोष्टी या सर्व विषय घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आयुक्तांना निवेदन दिले मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे यांना सुद्धा पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही आमचा लॉंग मार्च कसा असेल की बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला दुपारी बारा वाजता आम्ही जयस्तंभावर निघणार आहोत त्याच्यातील त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील mm. तमाम उपस्थित असतील आणि हा कायदेशीर शांततेच्या मार्गाने मोर्चा असेल एकवीस ऑगस्टला संपूर्ण भारत बंद होता की जे सुप्रीम कोर्टाने चुकीचा निर्णय दिला अपघडचा वर्गीकरणाचा त्याच्या विरोधात आम्ही तिथे जयस्तंभाच्या तिथे आम्ही खूप मोठ्या प्रमाणात त्रास आंदोलन केलं त्याच्यामध्ये आम्ही जयस्तंभचे देखील विषय टाकले आणि शासनाला एक अल्टिमेट दिला की बाबा एकतीस ऑगस्ट पर्यंत जर आपण आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर मात्र आम्ही लॉन्ग मार्चच्या माध्यमातून आमच्या मागण्या घेऊन आम्ही मुंबईला दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असेल यांच्या बंगल्यावर जाऊन तिथे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत असं आम्ही शासनाला कळवलं होतं त्याही वेळेस कळवलं होतं आणि आता पत्राच्या माध्यमात देखील कळवले आता आपल्याला जर शंका असेल की फडणवीस साहेबांना अजितदादाच का घेतले तर या दोन्ही उपमुख्य मंत्र्यांचा या गोष्टीशी जवळ संबंध आहे म्हणून या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना आम्ही घेतलेले कारण ज्यावेळेस दंगल घडली त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि त्यांनी जे आर काढलाय हा आणि आताही गृहमंत्री तेच आहेत म्हणून त्यांच्यासाठी हा विषय घेतलाय अजितदादांचा विषय असा आहे की ते पुण्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी शंभर कोटीची घोषणा केली होती आणि पुण्यात जर एखादा विकास काम असेल किंवा मोठा निर्णय असेल तर मंत्रिमंडळात अजितदादाला विचारावं लागतं अगोदर असा एक आमचा समज आहे म्हणून आजी दादा देखील या विषयात मदत करू शकतात आम्हाला म्हणून अजितदादाचा विषय घेतलेला